श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे 13 एप्रिल 2024, वार शनिवार, चैत्र नवरात्री पंचमी. या तिथीला स्कंद मातेची पूजा करण्याचे विधान सांगितलेले आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी नवरात्रीमध्ये देवीच्या या पाचव्या रूपाची पूजा केली जाते. स्कंद माता भक्तांना सुख शांती प्रदान करणारे आहे. देव असुर संग्रामाचा सेनापती भगवान स्कंदाची आई असल्याने देवी दुर्गेची पाचवे रूप स्कंद माता म्हणून ओळखले जाते. 9 एप्रिल 2024 पासून नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, chaitra panchami. तर आजच्या दिवशी देवीच्या स्कंदमातेच्या रूपाची पूजा केली जाते, जी देवी सरस्वतीचे एक रूप आहे. तर आजच्या दिवशी आईने मुलांसाठी हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांची एकाग्रता वाढेल, मुलांची कुशाग्र बुद्धी होईल आणि अभ्यासामध्ये यासोबतच त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा उपाय आजच्या तिथीवर आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे? ज्ञानप्राप्तीसाठी सरस्वती देवीची पूजा केली जाते. तर पहा, आपल्या मुलांच्या विषयी अनेक समस्या आपल्याला सामना करावा लागतो आणि आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये मुलांना तर टिकवून राहायचं असेल तर मुलांची प्रगतीही व्हायला हवी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि त्यासाठीच मुलं देखील खूप प्रयत्न करत असतात, खूप कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात. तरी देखील जर त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर काही विशिष्ट तिथींवर केलेले उपाय अत्यंत फलदायी असतात आणि त्यांचे शुभ परिणाम मुलांना जाणवतात. बघा, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला मेहनत ही घ्यावीच लागणार आहे, पण ज्यावेळेस तुमच्या मेहनतीसोबत देवी देवतांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतील तर तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करू शकता. बऱ्याचदा मुलांच्या बाबतीत आपण बघतो की ते खूप अभ्यास करतात, मेहनत करतात, तरी देखील केलेला जो अभ्यास आहे तो त्यांच्या लक्षात राहत नाही. यासोबतच जर सरांनी शाळेत किंवा कॉलेजमध्ये त्यांनी काही शिकवलं असेल तर त्यांना ते लक्षात येत नाही, असंही होतं. आणि बऱ्याचशी मुलं जी असतात ती खूप अभ्यास करत असतात, त्यांची प्रगती होत असते, पण काही कारणास्तव ते अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात. अभ्यासाचा कंटाळा येतो किंवा त्यांना एकतर इतर गोष्टींची सवय जडलेली असते, जसं की मोबाईलचं व्यसन किंवा इतर काही कारणं असतील. ज्याही मुलांच्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी आजच्या आलेल्या तिथीवर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी हा उपाय करता येणार आहे. पण आता तर तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला गेली असतील तर अशावेळी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. पण एखाद्या नातेवाईकांकडे राहत असतील, मावशीकडे किंवा आजी आजोबांकडे, तर तिथे आजीने किंवा मावशीने हा उपाय केला तरी चालेल.
तुमच्या घरामध्ये चैत्र नवरात्रीची घटस्थापना झालेली असेल तर देवीचं विधिवत तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, आता तुमची मुलं शाळेत जात असतील तर मग शाळेतून आल्यानंतर हा उपाय करू शकता. आणि जर मुलांना सुट्ट्या लागल्या असतील तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुमच्याकडे जर देवी सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. बघा, देवाऱ्यामध्ये आपण देवी सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो ठेवत नाही. माझ्याकडे सांगायचं झालं तर माझ्या मुलांच्या रूममध्ये देवी सरस्वतीचा फोटो असतो. जर तुमच्या घरामध्ये असेल तर तो फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड अंथरून त्यावरती देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. तिथे एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा, धूप अगरबत्ती वगैरे लावा आणि त्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करा आणि देवीची आरती करायची आहे. सरस्वतीची आरती येत नसेल तर तुम्ही दुर्गे दुर्घटभारी ही आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या सुख समृद्धीसाठी आशीर्वाद मागायचे आहेत. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, थोडंसं आपल्याला मध घ्यायचे आहे. मध हे प्रत्येकाच्या घरामध्ये असते, नसेल तर थोडंसं मध तुम्ही विकत आणा. आणि त्यानंतर तुम्हाला दर्भाची काडी लागणार आहे. दर्भाची काडी जिथे देवांचं साहित्य मिळतं तिथे मिळेल. जर तुमच्याकडे दर्भाची काडी नसेल तर मग हा उपाय करण्यासाठी तुम्ही सोन्याची अंगठी वापरू शकता. आता देवघरासमोर बसूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर मुलांना पाटावरती बसवून कोणतीही सेवा ही आसनावरती बसूनच करावी. तर जमिनीवर मुलांना बसवायचं नाही, पाटावरतीच बसवायचं. त्यानंतर मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने मुलांना बसवायचं. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर हॉलमध्ये हा उपाय केला तरी चालेल. तर आता मुलांना बसवल्यानंतर तुम्हाला मुलांची जीभ बाहेर काढायला सांगायची आहे आणि जी दर्भाची काडी किंवा सोन्याची अंगठी असेल तर ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे आणि मुलांच्या जिभेवर सरस्वतीचा बीज मंत्र लिहून घ्यायचा आहे. तर सरस्वतीचा बीज मंत्र कोणता आहे, तर एम हा शब्द तुम्हाला मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. एकदा लिहून झाल्यावर मग तुम्ही मुलांना तोंड बंद करून ते मध खाऊन टाकायला सांगायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये एकापेक्षा अधिक मुलं असतील तर एका मुलावरून हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या मुलाला बसवायचा आहे आणि अशाच प्रकारे त्यांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायचा आहे. हा सरस्वतीचा बीजमंत्र असल्यामुळे मुलांना जर व्यवस्थित बोलता येत नसेल तर त्यांना बोलण्यासाठी सुद्धा या बीजमंत्राची मदत मिळते. त्यांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते, त्यांच्या बुद्धीचा विकास होतो, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहतो. एवढा हा प्रभावी उपाय आहे आणि काही विशिष्ट स्थितींवर आपल्याला हे उपाय करता येतात.